नेहमीपेक्षा वेगळा पण तितकाच पौष्टिक आणि खायला पण भारी चवदार लागतो. विशेष म्हणजे ना पीठ आंबवण्याची गरज नाही, इनो किंवा खायचा सोडा असं काही वापरायचं नाही. अगदी सोप्या पद्धतीने हा डोसा बनवून लहान असो किंवा मोठे सर्वांना नाश्त्यात खायला देऊ शकता. तर चला मग हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला हवेत वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी. तर इथं मी जवळपास तीन चमचे हरभरा डाळ, तीन चमचे मसूर डाळ, तीन चमचे तुरीची डाळ घेऊन सोबतच समान प्रमाणात उडदाची डाळ आणि मूगडाळ घेतला आहे. आता तीन चमचे तांदूळ पण घेऊया आणि नंतर दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. तर इथं मी हे सर्व प्रकारच्या डाळी साल नसलेल्या घेतल्या आहेत. तुम्ही साल असलेल्या डाळी वापरलात तरीही चालेल. तुम्ही पाहू शकता की मी डाळींना स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर आता आपण डाळींना भिजण्यासाठी गरम पाण्याचा वापर करणार आहोत. जर तुमच्याकडे दोन ते तीन तासाचा वेळ असेल तर तुम्ही साध्या पाण्याने सुद्धा भिजवून घेऊ शकता, नाहीतर असं गरम पाण्यात भिजवाल तर तीस मिनिटाच्या आत सहज भिजू शकेल. तीस मिनिटानंतर हे पहा, डाळ व्यवस्थित भिजली आहे. आता आपण याच्यातलं पाणी काढून मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ आणि मग नंतर पाणी किती वापरायचं ते तुम्हाला डोसा कसा बनवायचा आहे त्यावर अवलंबून आहे. पण वाटताना एक वाटी पाणी टाकून गरज पडल्यास परत अर्धा वाटी पाणी वापरून असं स्मूथ आणि पातळसर वाटून घ्यायचं. आणि हो, धिरड्याप्रमाणे जाडसर बनवायचं असेल तर तुम्ही मात्र पाणी कमी वापरा. तर इथं मी मिश्रणात बारीक चिरलेली एक हिरवी मिरची, बारीक चिरलेली थोडीशी सिमला मिरची आणि बारीक चिरलेला थोडासा कांदा, थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि खिसलेलं थोडंसं बीटरूट टाकलं आहे आणि शेवटी चवीपुरतं मीठ टाकून मिसळून घेत आहे. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्याचं प्रमाण कमी जास्त वापरलात तरीही काही हरकत नाही. तर याच्यात मी कढीपत्ता टाकायला विसरलो होतो. आता यात लांबट चिरलेले चार ते पाच कढीपत्त्याचे पानं टाकून परत मिसळून घेऊ. जर तुम्हाला याच्यात काही कोरडे मसाले वापरायचे असतील तर तुम्ही वापरू शकता. इथं आपलं हे मिश्रण बनवून तयार आहे. आता आपण याचे जाळीदार डोसे बनवून घेऊ. तर त्यासाठी अगोदर तव्याला तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार लावून तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि मग नंतर तुमच्या तव्याच्या आकारानुसार असं मिश्रण पसरवून घ्यायचं आणि मध्यम आचेवर एक ते दीड मिनिट भाजून घ्या. आणि हो, जर तुम्हाला हा डोसा कुरकुरीत हवा असेल तर मिश्रणात दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ वापरून सुद्धा कुरकुरीत डोसा बनवू शकता. तर असं वरची बाजू पूर्ण सुकली की वरून थोडंसं तेल लावायचं आणि दुसऱ्या बाजूला पलटून अर्धा मिनिट भाजून घ्या. तुम्ही पाहू शकता की याला मस्त जाळी पडली आहे. तर याला तुम्ही डोसा किंवा घावणं काहीही नाव दिलं तरीही चालेल, पण जितका हेल्दी आहे तितकाच खायला मस्त चवदार लागतो. एकदा अवश्य बनवून पहा. तर अशाच पद्धतीने सर्व डोसे बनवून घ्यायचे. मी इथं जवळपास आठ ते दहा बनवून घेतले आहे. तुम्ही पण असंच बनवून आवडीच्या चटणीसोबत नाश्त्यामध्ये किंवा दुपारच्या जेवणात आरामात खाऊ शकता.